अनेक विषय आपण संस्थांच्या मार्फत हाताळतो. तुम्हाला माहिती असेल की जेव्हा आपण प्रसादालयामध्ये मोफत जेवण बंद करून आपल्या मुलांसाठी कोचिंग क्लास चालू करण्याची मागणी केली, तर संस्थांनी आता प्रथम दर्शनीय जेवढे विद्यार्थी संस्थांच्या शैक्षणिक संकुलामध्ये शिकतात त्यांच्यासाठी स्पर्धा परीक्षा केंद्र चालू केलं. अगोदर पंचेचाळीस दिवसाचा क्रॅश कोर्स चालू केला, आता दोन वर्षाचा क्रॅश कोर्स पूर्णपणे दहावीपासून तर बारावी पर्यंत आपल्या विद्यार्थ्यांना मोफत कोचिंग साईबाबा संस्थांच्या माध्यमातून दिली जाणार आहे. प्रश्न मांडले गेले पाहिजे. अनेक गोष्टी जेव्हा मी बोलतो लोकांना त्याचा त्रास होतो. अनेक लोकांना वाटतं हे आमच्या विरुद्ध करतायत का काय, पण ह्या सगळ्या गोष्टी जसं आज या ठिकाणी एक खाजगी क्रिकेट अकॅडमी सुरू झालेली आहे, तर संस्थांची जबाबदारी की संस्थांनी आता आलेल्या भक्तांच्या पैशातून शिर्डी आणि पंचक्रोशीच्या मुलांसाठी एक अत्याधुनिक स्पोर्ट्स अकॅडमी सुरुवात करावी, इंटरनॅशनल कोचेस आणावे. शेवटी आज इथं येणारा व्यक्ती हा गरिबांना त्या ठिकाणी आधार देण्याचं काम करणार आहे. अनेक लोक आपल्या मुलांना इथे टाकतील, मग काही पैसे येतील, काही येणार नाही, कोणी म्हणते फी नंतर भरू, उद्या भरू, परवा भरू, आणि मग गायब. पण माझं तेच म्हणणं आहे आणि आजही परत तेच म्हणतो की साईबाबांच्या भक्ताच्या पैशावर जितका अधिकार संस्थांचा आहे तितकाच अधिकार शिर्डीच्या ग्रामस्थांचाही आहे आणि तो वापर ग्रामस्थांच्या विकासासाठी केला गेला पाहिजे. आता मधल्या कालावधीमध्ये अनेक गोष्टी आपण मांडल्या, बोलल्या, त्याचं यश आपल्याला मिळालं. अजून काही आपण गोष्टी बदलत आहोत, अनेक लोक त्याचा विरोधही करतील, पण मी तुम्हाला आवर्जून सांगतो की येणाऱ्या कालावधीमध्ये ज्या ज्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतील, घडलेल्या पाहायला मिळतील, भैया ते सगळं शिर्डीच्या विकासासाठी आवश्यक आहे, म्हणून आपण ते भूमिका घेतो. उदाहरणार्थ गावकरी गेट पासून आपण सुरुवात करू. गावकरी गेटमध्ये आमची अशी विनंती राहिली की आज आपण मंत्रालयात गेलो, एअरपोर्टला गेलो तर चेहऱ्याचा स्कॅन पाहून गेट उघडतात. संस्थान एवढं अत्याधुनिक झालंय, तर जेवढे आपले ग्रामस्थ आहेत जे गावकरी गेटचा वापर करू इच्छितात तरी संस्थांमध्ये जाऊन त्यांचं बायोमेट्रिक आणि चेहऱ्याचं स्कॅन करून घेतलं आणि गावकरी गेटला एकदा इलेक्ट्रॉनिक गेट बसवले तर जो ग्रामस्थ आहे तो जाऊन गेट उघडेल, दर्शन करून परत येईल. पण त्या गावकरी गेटचा दुरुपयोग जे काही ठराविक लोक करतात की मी गावकरी चाललोय पण माझ्याबरोबर हैदराबादचा माणूस पण आहे, पुण्याचा माणूस पण आहे, अमेरिकेचा माणूस पण आहे. माझा विरोध कोणाला नाहीये, माझा विरोध बाबांच्या मंदिराच्या परिसरामध्ये हे पाप होताना मी पाहू शकत नाही, म्हणून माझा विरोध. ग्रामस्थांना त्यांचा अधिकार आणि अत्याधुनिक काळाकडे आपण वळत आहोत. काय अडचण आहे की भैया गेले गेले लगेच भैयाचा चेहरा स्कॅन झाला, पाच मिनिटात गेट उघडते, एक सेकंड लागतो फक्त भैया. मशीननी भैयाला ओळखलं पाहिजे.
त्यांच्याबरोबर ते आलेले दुसरे गेट वापरायचे. एवढी स्पर्धा एवढी स्पर्धा त्या पीआरओ मध्ये अधिकारी होण्याची काय गरज आहे? यापुढे जेवढे दर्शन पास, मी तिरुपतीचा पूर्ण अभ्यास करून तुम्हाला सांगतो, तिरुपतीला जर मला ऑनलाईन पास काढायचा असेल तिरुपतीला जर मला ऑनलाईन पास काढायचा असेल तर मला दोन महिन्यानंतरचा स्लॉट दर महिन्याच्या एकवीस ते पंचवीस तारखेमध्ये उघडतो. पाच दिवस ऑनलाईन बुकिंग फक्त अलाउड आहे, ते पण कुठल्या दोन महिन्यानंतरच्या तारखेसाठी. ज्यांची ऑनलाईन बुकिंग आहे त्यांना एक दिवस अगोदर येऊन शिर्डीमध्ये किंवा तिरुपतीमध्ये रिपोर्ट करावं लागतं आणि मग तो दुसऱ्या दिवशी दर्शनाला पात्र होतो. काय फायदा झाला तिरुपतीचा? सगळे हॉटेल चालतात, सगळे रेस्टॉरंट चालतात, सगळे व्यवसाय चालतात. का? कारण की तिथल्या येणाऱ्या माणसाला थांबावंच लागतं. आपल्या इथं काय आलो, पाच मिनिटात दर्शन, परत घरी. तुम्हाला एक मुद्दा लक्षात आला पाहिजे की हे मी कोणासाठी भांडतोय. माझं स्वप्न आहे की शिर्डीच्या प्रत्येक घरामध्ये इथंच या आलेल्या साई भक्तांच्या माध्यमातून रोजगार निर्मिती उत्पन्न होऊन शिर्डीच्या प्रत्येक घरामध्ये वर्षाअखेर किमान पाच ते दहा लाख रुपये गेले पाहिजे. याच्या मागचा तेवढाच उद्देश आहे. मला कोणाला बर्बाद करायचंय, कोणाचा विरोध करायचा अजिबात नाहीये. लोक स्वतःच्या स्वार्थाचा विचार करत संपूर्ण शिर्डी संपवायला निघालेत आणि ते मी होऊ देणार नाही, एवढीच माझी भूमिका आहे आणि त्या भूमिकेवर मी ठाम आहे. बायोमेट्रिक दर्शन सुरू झालं पाहिजे आणि तिरुपतीच्या धर्तीवर पूर्ण अभ्यास करून आम्ही लेखी निवेदन माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना दिलंय, त्याच्यावर शिर्डी संस्थांनी कारवाई करावी. इथं आलेल्या प्रत्येक भक्ताचा मान सन्मान झाला पाहिजे, पण त्याचबरोबर ग्रामस्थ देखील जगले पाहिजे, ही भूमिका आपली आहे. तर आज या अकॅडमी पाहून मला देखील आनंद झाला आणि आपण एक संकल्प केलेला आहे की संस्थांनी मीटिंगमध्ये जसं मी म्हटलो की आपण इथं पाच वर्षामध्ये एक अतिशय भव्य असं स्टेडियम उभारणार आणि एक स्वप्न आपण पाहिले की आयपीएल शिर्डीमध्ये झाली पाहिजे, अशा प्रकारचं स्वप्न आपण पाहिलं. आणि तुम्हाला माहिती आहे की आपण स्वप्न पाहिलं म्हणजे काय असतं, अपूर्ण काहीच राहत नाही, हे आपण करून दाखवणार. आता काय नाहीये, एअरपोर्ट आले, रेल्वे स्टेशन आले, एमआयडीसी आली, थीम पार्क आपलं आता काम सुरू झाले, आयपीएल आणि फाईव्ह स्टार हॉटेल आता येत आहेत, काही नवे येत आहेत, अजून नवे येणार आहेत. हॉटेलची सुविधा आपल्याकडं एक आयपीएल होण्याच्या दृष्टिकोनातून स्टेडियम सोडून बाकी सगळी सुविधा आज शिर्डीमध्ये निर्माण झालेली आहे. दोनशे अडीचशे कोटीचं स्टेडियम आहे, काय अडचण हरकत आहे संस्थांनी बांधायला?
मूळ प्रश्न हा आहे की कोणी समजून घ्यायला तयार नाही. मी व्हीआयपी दर्शन बंद केलं म्हणतात तर लगेच काही लोक उठले, म्हणे नाही नाही यांना आमचं देखवत नाही, फक्त तुमचंच पाहायचं का? मग इथं शिर्डीमध्ये आलेल्या सगळ्या म्हणजे फक्त पाच लोकांचा विचार झाला पाहिजे, उरलेले तीस हजार लोक उपाशी झोपले तरी चालेल असा विचार करणारे लोक देखील शिर्डीमध्ये आहेत. त्यांना त्यांचं नशीब भलं. बाबांनी जी जबाबदारी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना दिली आहे, शिर्डीचा प्रत्येक नागरिक, राहणारा प्रत्येक नागरिक भविष्यामध्ये आपल्या खर्चाने आपल्या मुला
अशाच माहितीसाठी Marathi Print यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.